नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश आज तुम्हाला महाराणा प्रतापसिंह यांच्याविषयी आणि त्यांच्या पराक्रमाविषयी माहिती सांगणार आहे. श्रीरामाच्या सूर्यवंशी घराण्यात राणा संग व राणी आर्यावतीचा पुत्र उदयसिंह यांच्या पोटी पंधराशे एकोणपन्नास सालादरम्यान महापराक्रमी, मातृभूमी भक्त, असीम त्यागी, थोर योद्धा राणा प्रताप यांचा जन्म झाला. उदयसिंहांनी मोगली आक्रमणा आक्रमणापासून चितोडचे काही दिवस रक्षण केले आणि त्यानंतर पर्वताच्या डोंगराळ भागात राहून त्यांनी उदयपूर शहराची स्थापना केली. याच अरवलीच्या निसर्ग सान्निध्यात वाहक सिंहांकडून पराक्रमाचे धडे महाराणा प्रतापसिंह यांनी गिरवले. प्रतापसिंह गादीवर बसले तेव्हा मेवाडचे राज्य नावापुरते होते. साऱ्या अडचणींना तोंड देत सर्व सरदारांना एकत्र करून स्वदेश प्रेमाची आग पुन्हा त्यांनी भडकविली. ते आपल्या सैनिकांना बजावत असत की जोपर्यंत चितडचा चितोडचा ताबा मिळत नाही तोपर्यंत सुख, चैन, पक्वान्न, ऐशाराम सोडून द्या. त्यावेळी प्रतापसिंहाने गोगुंदी येथून कुंभलगड येथे नवी राजधानी निर्माण केली. चितोडच्या अनेक युद्धात अकबराने राजपुतांचा पराक्रम पाहिला होता. युद्ध नको म्हणून समझोत्यासाठी राजा मानसिंगला राणा प्रतापकडे अकबराने पाठवले होते, पण महाराणा प्रतापसिंह आपल्या निश्चयापासून जराही ढळले नाही. प्रखर राष्ट्रनिष्ठा, शस्त्रास्त्र विद्येतील निपुणता, एकजुटीचे कौशल्य यामुळे आदिवासी, कातकरी, भिल्ल यांचा शूर समाज महाराणा प्रतापसिंहांनी आपल्या देशभक्तीने जागृत केला होता. अयशस्वी वाटाघाटीनंतर अकबराने मानसिंगाला नेमून स लढाईची सिद्धता केली. प्रतापने लपून छपून लढण्यासाठी अकबराच्या सैन्याला अरवलीच्या डोंगराळ भागात कसलीही मदत मिळणार नाही तेथे खेचण्याचे ठरवले. गोगुंदा खमनोरच्या मध्ये असलेल्या अरुंद बिकट घाटांना हळदीघाट म्हणतात, कारण मित्रांनो इथली माती पिव हळदीसारखी पिवळी धम्मक आहे, म्हणून याला हळदीघाट असं म्हणतात. पंधराशे शहात्तरमध्ये हळदीघाटची लढाई सुरू झाली. घनघोर युद्ध झाले. राणा प्रतापला शत्रूंनी वेढले. त्यांचा आवडता घोडा चेतक हा सुद्धा खूप जखमी झाला आणि जखमी अवस्थेतच चेतकने हळदीघाट ओलांडून महाराणा प्रतापसिंह यांना संकटातून वाचवले आणि शेवटी बालिया गावाजवळ चेतकने आपले प्राण सोडले. तेथे चेतकचे मोठे स्मारक आहे.
कुंभलगड, गोगुंद मोगलांच्या ताब्यात गेल्याने राणा प्रताप व त्यांच्या कुटुंबियाने सैन्याने जंगलांचा आश्रय घेतला व अतिशय खडतर अन्न पाण्याविना संकटात दिवस घालवले. पण महाराणा प्रताप सिंगने आपली जिद्द व स्वातंत्र्याचा ध्यास कमी होऊ दिला नाही. त्याचवेळी मातृभूमीच्या प्रेमाने भामाशाह यांनी सर्व खजिना महाराणा प्रतापच्या चरणी अर्पण केला. मग त्वरित विखुरले साथी गोळा करून प्रतापसिंहांनी मोगल सैन्याचा फडशा पाडून कुंभलगड, गोगुंद जिंकले. तेथे त्यांनी व्यापार, शिक्षण, समृद्धी, शांतता यांची सुव्यवस्था केली. पण चितोडसाठीची लढाई जिंकण्यासाठी आपल्या सरदारांकडून व पुत्र अमरसिंहाकडून शपथ घे घेतली की त्यांनी चितोड सोडायचा नाही, चितोड हा जिंकूनच घ्यायचा. देशाच्या स्वातंत्र्याच्या ध्यासाने एकोणावीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव साली या महान अशा राजाने आपले प्राण सोडले. उदयपूरच्या या पराक्रमी राजाने चितोडच्या स्वातंत्र्यासाठी जीवनभर दारिद्र्य, दुःख, वनवास यांना निग्रहाने तोंड दिले. अशा या महान महाराणा प्रतापसिंह यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.